शिवसेना सावरगाव धालेवाडी गटातील पदाधिकारी आणि शाखा प्रमुख, शिवसैनिक यांचा मेळावा तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट, तालुका प्रमुख माऊली खंडागळे, कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला आहे. मेळाव्याचे कारण पुढे येणाऱ्या निवडणुका. या निवडणुकीला सामोरे जात असताना शिवसेने मेळावा का घेऊ नये किंवा आपला अधिकार का सांगू नये? 1985 पासून ह्या तालुक्यामध्ये शिवसेना हे रोपटं वाढलेलं आहे, दिवसेंदिवस वाढत गेलेली आहे. ह्या तालुका एवढा मोठा असताना 2 वेळा शिवसेनेचा आमदार झालेला आहे, 3 वेळा पंचायत समिती ताब्यात शिवसेनेने घेतलेली आहे, 3 वेळा नगराध्यक्ष शिवसेनेचा झालेला आहे आणि या सगळ्या 8 पैकी 5 सदस्य शिवसेनेचे या तालुक्यात झालेले आहे. मग हा सगळा आम्ही कष्ट केलेला असताना शिवसेनेने, आणि हे फुकट नाही झालं, जनतेचं शिवसेनेवर प्रेम होतं, शिवसैनिकांचं प्रेम होतं म्हणून सत्तेमध्ये आले. दोनदा आमदार, 3 वेळा पंचायत समिती ताब्यात, 8 पैकी 5 सदस्य जिल्हा परिषदचे, 3 वेळा नगरपालिका ताब्यात. या सगळ्या गोष्टी पक्षावर प्रेम असल्यामुळं, माणसांवर प्रेम असल्यामुळं हे घडत नाही. आणि म्हणून आमचा शिवसैनिकांचा दावा आहे, आम्ही या पूर्व काळात या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे, या पक्षाने केलेलं आहे आणि म्हणून आम्ही अधिकारवाणीने सर्व तालुक्यातील तमाम कार्यकर्ते, शिवसैनिक की लोकसभेला 6 मतदारसंघात जुन्नर तालुक्याने सर्वात जास्त 51,000चं लीड दिलेले आहे. हे शिवसेनेमुळे लीड मिळालं हे त्रिवार सत्य मानायला हरकत नाही, हे समोरच्या आघाडीतल्या नेत्यांनी मानायला हरकत नाही. आणि म्हणून लोकसभेला आम्ही मन लावून काम केलं, जीवाचं रान केलं आणि आता या विधानसभेला आम्ही अधिकाराने आम्हाला विधानसभेचं तिकीट महाआघाडी म्हणून शिवसेनेला मिळावं अशी आमची सर्व तमाम शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. आणि म्हणून ही मागणी अखंड तालुक्यातील मीच काय अनेक शिवसैनिक पदाधिकारी करतील यात त्रिवार शंका नाही. मी आज दांगट साहेबांनी जो मेळावा घेतला त्या मेळाव्याला कामाचे दिवस.
या ठिकाणी शिवसेनेचा मेळावा आहे, पदाधिकारी आणि शिवसैनिक, त्या निमित्ताने असलेले आपले व्यासपीठ आणि सर्व शिवसैनिक, सांगायचं एवढंच का आपल्याला तालुक्यामध्ये बाळासाहेबांनंतर आमदार हे आपले 3 वेळा थोड्या थोड्यावरून का होईना आमदारकी आपली गेली. ह्या वेळेला आता चान्स आहे, आता नाही तर परत कधी नाही. हा चान्स आपला गेला नाही पाहिजे. बाळासाहेबांना हीच विनंती, जेवढे प्रयत्न करून तुम्हाला जेवढं उद्धव साहेबांना प्रयत्न लावता येईल तेवढं लावा आणि आपल्या मशालीला उमेदवारी मिळेल याचं काळजी घ्या. मशालीच आली पाहिजे, आमचं धोरण आहे. आम्ही बाकीचे काय कोणाचं एक करायला हे नाही, आम्ही अजूनपर्यंत केलेले नाही. अजूनपर्यंत जसं शिवसैनिक मी ज्या शाखा प्रमुख किंवा प्रदेशापासून असल्यापासून शिवसेना सोडून कुठं मतदान केलं नाही, ते आम्हाला सवय लागलेली आहे. त्यामुळे आपल्या पक्षासाठी मशालीसाठी जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे करावे, एवढीच बाळासाहेबांना विनंती आहे माझी.
एक हिंदुत्व पेरलेलं आहे आणि हे जागृत हिंदुत्व आपल्याला कायमस्वरूपी जागं ठेवण्यासाठी ज्या नेते मंडळींनी आपल्याला नेहमीच प्रेरणा दिली, चालना दिली, असे आपल्या तालुक्याचे जवळजवळ 10 वर्ष आमदार म्हणून ज्यांनी काम पाहिलं आदरणीय बाळासाहेब दांगट, त्याचबरोबर तालुक्याचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे आणि खरं तर आम्ही वडगाव सालीगावचे ग्रामस्थ आणि आमच्या हाकेच्या अंतरावर असणारे आमचे गुलाबशेठ पारखे हे जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य त्या माध्यमातून किती कामं करू शकतो, काय कामं करू शकतो याची जाणीव खरं तर आम्हाला गुलाबशेठ पारखे हे त्या ठिकाणी सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर समजलं. कारण आमच्या परिसरामध्ये झालेला विकास, परिसरामध्ये झालेली कामं ही 100% गुलाबशेठ पारखे यांच्या नियोजन पद्धतीतून सर्व जनतेच्या तोंडातून उद्गार आम्ही नेहमीच ऐकतोय. त्यांच्या कामाचा
महाविकास आघाडीचे त्यावेळेचे शरद पवार गटाचे खासदार उमेदवार आदरणीय कोल्हे साहेब यांचं जीवतोड काम या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं. मी म्हणणारच नाही की शिवसेनेनं जास्त केलं, जीवतोड काम हे तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं. आणि हे करत असताना निश्चित रूपानं तालुक्याच्या मतदानाच्या आकडेवारीचा जर विचार केला तर आजही आणि झालेल्या 2019च्याही विधानसभेच्या दरम्यान शिवसेनेचा अधिकृत उमेदवार शिवसेनेबरोबर बंडखोरी करून अपक्ष म्हणून उभे राहिलेले उमेदवार, या दोन्ही मतं उमेदवारांची एकजागी मतं केली तर आजही निवडून आलेला राष्ट्रवादीचा उमेदवार हा तसा पडलेला उमेदवार आहे. आणि म्हणून निश्चित रूपानं शिवसेनेची ताकद जुन्नर तालुक्यात निश्चित रूपानं या ठिकाणं महाविकास आघाडीत असलेल्या सर्व पक्षांच्या तुलनेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ताकद निश्चित रूपानं जुन्नर तालुक्यात आजही एक नंबरची आहे. आणि मी निश्चित रूपानं व्यासपीठावर बसलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांना, तालुक्यातील मान्यवरांना अशी विनंती करणार आहे, तालुक्यात पक्षाचं मताधिक्य निश्चित रूपानं जास्त आहे. पक्षात आजही निष्ठावंत, पक्षाशी निष्ठा असणारे जर शिवसैनिक आजही त्या पक्षाकडे जर तालुक्यात त्या मानानं जास्त आहेत आणि मग सर्व जमेच्या बाजू जर ज्या पक्षाकडे आहे तर त्या पक्षाला उमेदवारी महाविकास आघाडीच्या वरिष्ठांनी निश्चित रूपानं द्यावी अशा ठाम मताचे आम्ही सावरगाव धालेवाडीचे सर्व कार्यकर्ते आहोत. आणि मग निश्चित रूपानं या ठिकाणी निवडणूक कोणतीही असो, निवडणुका सुरू झाल्यानंतर सुरू होतं आणि सुरू झाल्यानंतर वाणी साहेबांसारखी पत्रकार मंडळी आम्हा बोलणाऱ्या मंडळींच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी जिथे मिळेल तिथं प्रतिक्रिया घेतात. त्या दिवशी सावरगावमध्ये आदरणीय वाणी साहेबांनी माझी त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेतली. त्यावेळेस आवर्जून आम्हाला वाणी साहेब माऊली शेठ हेच म्हणत होते की तुम्ही प्रखरपणे बोलायला शिका. आता वाणी साहेब सावरगाव सुद्धा प्रखरपणे मी बोलू शकलो असतो, परंतु आम्ही जितके निष्ठावंत निश्चित रूपाने शिवसेना या पक्षाला आहोत तितकेच निष्ठावंत आघाडीला पण आहोत. त्यामुळं आघाडीचा धर्म कुठेही माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून कधी त्याला बगल दिली जाईल अशा प्रकारचं वक्तव्य तर मी म्हणतो मी तर करणारच नाही, परंतु सावरगाव धालेवाडीतल्या तमाम आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करणाऱ्या तमाम निष्ठावंत शिवसैनिकांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे, आपल्या पक्षाची बाजू प्रभावीपणे मांडत असताना दुसऱ्याही पक्षाला तिथं कुठेही त्याचा काही आपल्याकडून अवमान होईल अशा प्रकारची वर्तणूक आपल्याकडून होताही कामा नये, कारण तशा प्रकारची शिकवण निश्चित रूपाने पक्षप्रमुखांची आपल्या सर्व शिवसैनिकांना आहे. आणि मग तिथे बाजू मांडत असताना आमचं नाणं हे कसं 16 आणे पक्का आहे हे समजून सांगण्यासाठी प्रयत्न करा. परंतु दुसऱ्याचं नाणं खोटं आहे आणि आमचं खरं आहे, दुसऱ्याचं खोटं करून आपलं खरं करायचं हे कधीच करू नका, अशा एक मताचा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज निवडणूक येऊन ठेपल्यानंतर सगळ्याच पक्षात इच्छुकांची मांदियाळी तयार होते, पण शिवसेना पक्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हाताच्या बोटावर मोजण्या इतके इच्छुक आहेत. काही काही पक्षांमध्ये जर पाहिलं तर आज निश्चित रूपानं वरिष्ठांना सुद्धा एक धर्मसंकट पडतंय की निश्चित रूपानं आता आपल्या पक्षातर्फे उमेदवारी द्यायची कोणाला, परंतु आपल्या पक्षात अगदी मोजकी दोन ते चार मंडळी इच्छुक आहेत आणि पक्षाची शिकवणूक आणि पक्षाशी असणारी निष्ठा ही बाळगणारे उमेदवार निश्चित रूपानं शिवसेनेचे आहेत. उद्या पक्षप्रमुखांनी आदरणीय माऊली शेठ यांना जर उमेदवारी जाहीर केली तर बाकीचे सर्व मंडळी अगदी तन मन धनानं इच्छेनं निष्ठेनं आदरणीय माऊली शेठ यांचं काम केल्याशिवाय राहणार नाही याचा अगदी ठामपणे विश्वास आम्हा सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी आहे. आणि असं असताना मग ज्यावेळेस तालुक्याच्या राजकारणात जर एवढं मोठं प्राबल्य जर उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचं जर असेल तर त्या पक्षाला उमेदवारी का मिळू नये, आणि हा सांगोपांग विचार निश्चित रूपानं तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांनी या ठिकाणी केला पाहिजे. आणि तो विचार निश्चित रूपानं त्या राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसची मंडळी ही त्यांची वरिष्ठ त्या त्या पद्धतीने करतील, परंतु आमच्या तळागाळातील शिवसैनिकांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं आज आदरणीय बाळासाहेब दांगट, माऊली शेठ आणि गुलाब शेठ या मान्यवरांकडे मांडण्याच्या कामासाठी आणि हाच एक उदात्त हेतू ठेवून आजचा हा मेळावा आपण या ठिकाणी निश्चित रूपाने आयोजित केलेला आहे.